5 कोटीचा असेल, 10 कोटीचा असेल, 15 कोटीचा असेल, मागा. दिलं नाही तर नावाचा Sanjay Shirsat.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
प्रत्येक आमदाराला विनंती करतोय, तुम्ही माझ्याकडे या. 5 कोटीचा असेल, 10 कोटीचा असेल, 15 कोटीचा असेल, मागा. दिलं नाही तर नावाचा Sanjay Shirsat. आपल्या बाबाचं चाललंय का? सरकारचा पैसा वापरायचा कसं, एवढी अक्कल आपण ठेवायची, बाकी काय करायचं? मिटकरीचं बरं आहे, त्याचं काय नाही, कुणालाही वापरत असतो. उगाच तरी त्या टीव्हीवाल्यांचा TRP वाढवत असतो. जास्त बोलू नको भाऊ, आमच्यासारखे हाल होतील. प्रत्येक आमदाराला विनंती करतोय, तुम्ही माझ्याकडे या. 5 कोटीचा असेल, 10 कोटीचा असेल, 15 कोटीचा असेल, मागा. दिलं नाही तर नावाचा Sanjay Shirsat. आपल्या बाबाचं चाललंय का? सरकारचा पैसा वापरायचा कसं, एवढी अक्कल आपण ठेवायची, बाकी काय करायचं? मिटकरीचं बरं आहे, त्याचं काय नाही, कुणालाही वापरत असतो. उगाच तरी त्या टीव्हीवाल्यांचा TRP वाढवत असतो. जास्त बोलू नको भाऊ, आमच्यासारखे हाल होतील.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.